गंभीर खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस 4 तासाच्या आत अटक करण्यात आली. जुन्या वैमनस्यातून तरुणाची निर्घृण हत्या, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर, दिनांक 13 जून 2025, लोकहिरा न्यूज. शहापूर परिसरात जुन्या भांडणाच्या कारणावरून एका तरुणाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. या प्रकरणी एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश रमेश पाटील, वय 21, राहणार मौजे आगार, तालुका शिरोळ या तरुणाचा 13 जून रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास लोटस पार्क वरील रस्त्यावर मसोबा मंदिर परिसर, शहापूर येथे खून करण्यात आला. या प्रकरणी नामदेव गणपत चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीचे भाऊ व आरोपी अभिषेक सुभाष मस्के ये एकमेकांचे जुने मित्र असून त्यांच्यात 2 वर्षापूर्वी भांडण होऊन घरातील वस्तूंचे नुकसान झाले होते. त्या जुन्या भांडणाच्या रागातूनच आरोपीने गणेश पाटील याच्यावर धारदार शस्त्राने डोक्यावर व मानेला वार करून गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात कलम 302 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अवघ्या 4 तासात आरोपीस ताब्यात घेण्यात आले. पुढील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी करत आहेत.